कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre. Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
मनुवादी लोकांचा, ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे साहेबांवर हल्ला करणाऱ्या मनुवादी हिजड्यांचा, ज्येष्ठ पत्रकार मनुवादी लोकांचा, ज्येष्ठ पत्रकार हिजड्यांचा. जय भीम. रिपब्लिकन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. लोकशाही वागळे साहेब, आपण आगे बढो.
जय भीम, जय शिवराय. मी Atish Metre, Republican Party of India PG गट समर्थक आणि आम्ही सर्व PG गटाचे कार्यकर्ते. काल झालेला भ्याड हल्ला, समाज प्रबोधनाचं काम करत असताना समाज प्रबोधकावर जर असे भ्याड हल्ले होत असतील तर या मनुवादी लोकांना जाणून बुजून जर त्यांनी असं काम करण्यासाठी सोडत असतील तर गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे, तुमची जर तत्परता नसेल, तुम्हाला जर हे थांबवणं होत नसेल, हा गोळीबार, हे भ्याड हल्ले आणि हे अशांततामय वातावरण निर्माण करणं जर तुम्हाला थांबवता होत नसेल तर तुम्ही सरळ सरळ राजीनामा द्या. तुमच्या पदावरती तुमचं काम करण्याची क्षमता नसेल तर तुम्ही त्या पदावर बसायलाच नाही पाहिजे, हे संविधानानं आम्हाला तुम्हाला शिकवलेलं आहे. एकतर तुम्ही लोकशाही पद्धतीने त्या पदावर नाही आहेत आणि त्या पदावर बसून त्या पदाचा गैरवापर करतायत, ही तमाम भारतीयांना दिसतंय, तमाम महाराष्ट्रीयांना दिसतंय. हे तुम्ही थांबवा. जर थांबवत नसाल तर तुम्ही तुमच्या पदाचे राजीनामे द्या आणि जे कर्तव्यदक्ष आहेत त्यांच्याकडे ती पदं द्या. काल झालेला त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि समाज प्रबोधनकार म्हणून निखिल वागळे साहेबांना आमच्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा, जाहीर पाठिंबा देतो.
निखिल वागळे साहेब तुम आगे. काल निर्भय बनो मेळावा घेतलेला पत्रकार आपले ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे सर, असीम सरोदे साहेब यांच्यावर काल काय BJPच्या मनुवादी कार्यकर्त्यांनी त्यांच्यावर भ्याड हल्ला केलेला आहे. त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेधार्थ इथं निषेध करण्यासाठी इथं आम्ही आलेलो आहोत. काल जे भ्याड हल्ला झाला, जर लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर जर कोणी हल्ला करत असेल तर हे आपल्या महाराष्ट्राचं, पूर्ण भारताचं दुर्दैव आहे. तरी गृहमंत्र्यांनी राजीनामा त्वरित द्यावा अशी आमचे रिपब्लिकन PG गटाच्या वतीने मागणी आहे.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.